वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकीदार मसाल्यांसोबत स्वाद कांदा लसूण चटणी खरडा चिकन मटन मसाला पांढरा रस्सा मसाला स्वाद बिर्याणी मसाला यासह एकशे पाच प्रकारचे मसाले स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले पलूस आणि बिटा फोटो आणि व्हिडिओ समोर आलेले आहेत संतोष देशमुख देशमुखांच्या महाराष्ट्र या सगळ्या फोटो बघितल्यानंतर असंख्य बहिणींच्या डोळ्यामध्ये अश्रू दिसत असंख्य महिला रडतानात आम्हाला दिसलेत परंतु मखा महाराष्ट्र ते बघून सहन करण्याच्या पलीकडचं कर आहे पण सरकारला अजूनही दया येते त्या माणसाची हे यापेक्षा निर्दयीपणा सरकारचं काय असू शकेल काय घमे नाही एवढा सगळा प्रकार घडून महाराष्ट्राची इज्जत जाती आहे महाराष्ट्र रडतो आहे पण यांच्या डोळ्यामध्ये मात्र कुठलीही कोरोना दिसत नाही यांच्या डोळ्यात अश्रू दिसत नाही असं निर्दयी सरकार कसं असू शकतं म्हणजे आरोपींना इतकी हिंमत वाढली की त्यांना वाटतं की आमचं कोण काय वाकडं करेल कोणाची अवकाद आहे ही हिंमत कुणा आली सत्ताधाऱ्यांच्या मर्जीमुळे आली सत्ताधाऱ्यांच्या आशीर्वादामुळे आली देवेंद्रजीना आमचं आव्हान आहे आता इतकी इज्जत घालू नका पुढे काय महाराष्ट्राची तुम्हाला प्रचंड बहुमत आहे अशा मंत्र्याला ला लात मारून काढा जे आरोपी आहेत त्यांना फटके इतके मारले पाहिजे की मरतसवर पुन्हा महाराष्ट्रात कोणी ही हिंमतच करता का म्हणे अशा प्रकारचा निर्दयपणा करायची आणि त्यांना सार्वजनिक चौकात आणून फाशी द्या त्यांच्या तोंडावर काही झाकू नका उघड करून महाराष्ट्राला बघू द्या हे नाला एक हरामखोर चेहरे आहेत जे महाराष्ट्र उद्ध्वस्त करायला घेऊन महाराष्ट्राची संस्कृती मिटवायला निघाले आहे महाराष्ट्रामधलं कायदा सुव्यवस्था सत्यानाश करायला निघाले आहे अशा प्रकारची हिंमत मुख्यमंत्र्यांनी दाखवावी आणि यातून महाराष्ट्रामध्ये हे जे काही प्रकार रोज रोज घडत आहेत काल गडचिरोलीमध्ये झाला शौचालयाला गेलेली एक मुलगी ती आता वाचणार की नाही उद्या मरेल ती हॉस्पिटलमध्ये एडमिट आहे इतकं तिच्या तिला तिच्यावर बलात्कार झाला तिला मारहाण झाली फ्रॅक्चर आहे काल गडचिरोलीमध्ये झाला एक प्रकार शौच्छालयात मु, गेलेल्या मुलीवर हे सगळ्या महाराष्ट्रामध्ये ही हिंमत जे वाढत चालली धाक राहिला नाही ना मुख्यमंत्र्यांचा धाक राहिला ना पोलिसांचा धाक आहे काय मग महाराष्ट्र चालेल कसा कायदा सुव्यवस्थेचा बट्ट्याबोड झालाय म्हणून तुरंत अशा मंत्र्याला लात मारून काढा जर निघत नसेल तर तुम्ही हिंमत दाखवा आणि महाराष्ट्राला वाचवा जोपर्यंत काढणार नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही आणि सभागृहामध्ये सुद्धा आम्ही कामकाज होऊ देणार नाही हा आम्ही निर्णय घेतला